नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच जणांकडे अद्रक हे पीक असेल, अद्रक पिकामध्ये बऱ्याच जणांना रोगराई, बरेच अडचणी दिसत असतील. पण आता आपल्या समोर एक शेतकरी आहे जे की ॲडव्हान्स पेस्टिसाईडच्या काही उत्पादनांचा फायदा घेऊन अतिशय उत्तम प्रकारे अद्रक हे पीक घेत आहे. त्यांचा आपण सर्वप्रथम परिचय करून घेऊ. दादा, तुमचं नाव सांगा.
भरत पूनमचंद चुंगडे, राहणार विल्लाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. काजू
2 मिनिटं, 2 मिनिटं. म्हणजे आपण त्यांचा स्टेप बाय स्टेप त्यांनी आपला ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं काजू वापरलंय, सीबॉन वापरलंय. तर सर्वप्रथम आपण ते ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं काजू वापरताय, त्याचा काय अनुभव येतोय जाणून घेऊया.
काजूचा एक नंबर रिझल्ट आहे. मी खालून पण सोडत असतो आणि वरून फवारणी पण घेत असतो त्याची. एक नंबर रिझल्ट आहे त्याचा.
बरं, काय काय जाणवतो तुम्हाला फरक?
फरक म्हणजे त्याच्या अद्रक एकदम हे क्वालिटीवर हे राहते आणि खालून फुटे चांगले निघते त्यांना आणि त्याला आपण ते सोडलेलं असतं, ते सगळं आपले हे करते ते.
क्वालिटीवर
अपडेट, हा, अपडेट करायचं काम करते.
ॲपटेक करायचं काम करतंय, बरोबर आहे.
हा,
ॲपटेक झाल्यामुळे क्वालिटी चांगली राहते, बरोबर आहे.
क्वालिटी चांगली राहते.
त्यानंतर पानामध्ये बघा, त्यांच्या पिकामध्ये हे बघा, आता आपण एक अद्रकचं पान बघूया. एकदम सरळ पान आहे, याच्यात कुठलाही पीळ वगैरे नाहीये आणि एकदम काळं शार पान आपल्याला बघायला भेटतंय. आपण कुठल्याही झाडावर जर बघितलं तर पान एकदम काळे शार आहे आणि पीळ वगैरे कुठंच नाहीये. फवारणी घेतल्यामुळे अद्रकच्या पानाची जाडी आपल्याला वाढलेली इथं आपल्याला दिसून येते. त्यानंतर झाडाची रोगप्रतिकारक शक्ती एकदम चांगली आहे. म्हणजे आता एकदम ऊन पडलेलं आहे पण झाडं एकदम टवटवीत आपल्याला इथं दिसून येत आहे, बरोबर आहे की नाही? त्यानंतर त्यांनी सिबॉन पण वापरलंय आपलं. सिबॉन बद्दल तुम्ही सांगू शकता?
सिबॉन बी चांगलं प्रोडक्ट आहे सर. सिबॉन म्हणजे हे मुळांची संख्या वाढवतं आणि जमीन एकदम भुसभुशीत ठेवते.
हा, तुम्ही किती वर्षापासून वापरताय काजू आणि सिबॉन?
आम्ही काजू आणि सिबॉन हे 3 ते 4 वर्षापासून वापरतो जवळ.
शेतकरी मित्रांनो, 3 ते 4 वर्षापासून ते हे प्रोडक्ट वापरत आलेले आहे आणि यांच्याकडे पण अद्रक आहे, यांचा हा प्लॉट पण आहे, अजून पण बरेच प्लॉट आहे. आता इथं जेवढे शेतकरी सगळेजण काजू आणि सिबॉनचा वापर करतात, 3-4 वर्षापासून ते फायदा पण घेत आहे. तुम्ही पण अजून वापरलं नसेल तर एकरी 1 लिटर ड्रीपद्वारे काजू द्या, त्याच्यासोबत एकरी 1 लिटर सिबॉन द्या. या सिबॉन आणि काजू म्हणजे असं आपण म्हणू शकतो की ही काजू आणि बदामची जोडी आहे आपल्या अद्रक पिकासाठी. निश्चितपणे एकदा वापरून बघा. काजू जर तुमच्या पानाची जाडी कमी झाली असेल, पानाला म्हणजे करपा वगैरे जास्त दिसत असेल तर तुम्ही फवारणीद्वारे 50 मिली प्रतिपंप काजू वापरू शकता आणि रिझल्ट तुम्ही स्वतः बघू शकता. कुठल्याही 100% रिझल्ट भेटतो की नाही?
लगेच करपा निघतो, 100% रिझल्ट भेटतो. करपा ताबडतोब निघतो.
करपा 100% निघतो.
हा, निघतो करपा.
त्यानंतर तुम्ही टमाटो लावला असेल किंवा कुठल्याही पिकात, आता हळद पण आहे, हळदीला पण तुम्ही वापरू शकता. 50 मिली फक्त फवारणीत एकदा वापरून बघा. अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांचा संपर्क पण घेऊ शकता. तुमचा नंबर सांगा दादा.
9112132204.
त्यानंतर तुम्हाला काही माहिती हवी असेल कुठल्याही पिकाबद्दल तर तुम्ही मलाही संपर्क करू शकता. माझं नाव रामेश्वर पवार, मोबाईल नंबर आहे 9975993131. धन्यवाद.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळ.